बाप माझा शेतकरी करे धरणीची सेवा, कष्टातून पांघरतो तिला शालू तो हिरवा. एका एका झाडासाठी उभा असे सारी रात, नाही कशाचीच भीती त्याच्या धाडसी मनात. माय जाय संगतीला घाली खत पुऱ्या रानी, वाढवतात सारी रोपे पाजून घामाचेच पाणी. लोखंडाचा जणू मळा येतो सोन्याच्या रूपात, बैल जोडी लावी त्याला त्यांच्या कष्टाचा परीस. जरी नाही श्रावण तो मास, तरी घडे त्यांना उपास. नाही दाखवत आम्हा त्यांचा दोघेही तरास. असा त्यांचा हा प्रवास आहे त्यांची ही कहाणी. नाही दुःखी कष्टी दोघे जोडी आहे समाधानी, जोडी आहे समाधानी.